आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हातनूर बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागामध्ये दळणवळणाच्या सोयीसुविधांमध्ये जलद गती यावी या हेतूने बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी दळणवळण यंत्रणा दर्जेदार व्हावी या हेतूने लाखो रुपये मंजूर केले आहेत. पण आमदार दिलीप बोरसे यांच्या प्रयत्नांना काही ठेकेदार खीळ घालताना दिसत आहेत. अजूनही या भागात सुविधा झालेल्या दिसून येत नाहीत. कित्येक वर्षापासून दळणवळणाच्या सुविधेपासून हा दुर्गम भाग वंचित राहिला आहे असे सांगितले तरी नकारता येणार नाही. या भागामध्ये जवळपास प्रगतीपथावर असलेल्या रस्त्यांची दुरवस्था बघता अतिशय निकृष्ट दर्जाचे रस्ते या बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी भागांमध्ये आपल्याला दिसून येत आहेत. हरणबारीपासून जैतापूर, हातनूर, मोहळांगी, बोराटे, गावंदर, धनाडेपाडा, गोळवाड या गावांना जोडणारा हा एकमेव रस्ता असून या रस्त्याचे काम चालू असताना रस्त्याचे ठेकेदार यांच्याकडून हलगर्जीपणा दिसून येत आहे. हा रस्ता हरणबारीपासून एक किलोमीटर अंतराचा बनवण्याचं काम चालू आहे आणि या रस्त्याचे कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेली आहेत असे स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे. या रस्त्याची अशी अवस्था पाहून स्थानिक नागरिकांनी या रस्त्यांचे पुन्हा चांगल्या पद्धतीने काम करण्याची मागणी केली आहे. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी या कामात लक्ष घालून रस्त्याची पाहणी स्वतः करावी आणि या रस्त्याची पुन्हा चांगल्या पद्धतीने काम करून घ्यावे अशी आदिवासी भागातील ग्रामस्थांची मागणी आहे. हा रस्ता जर चांगल्या दर्जाचा झाला नाही तर संतप्त नागरिकांकडून आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. बागलाण वृत्तांतसाठी बाळू बागुल, हातनूर.